सध्याच्या परिस्थितीत केस गळणं हे खूपच कॉमन झालेलं आहे. केस गळायला लागले की कितीही प्रयत्न केले तरी पुन्हा आधीसारखे केस होत नाहीत. केस गळण्यासाठी समस्या टाळण्यासाठी काही सोपे उपाय करू शकता. केस गळण्याची समस्या टाळण्यासाठी हेअर केअर उत्पादन वापरू शकता, पण त्यातली केसांमुळे केसांना प्रचंड नुकसान होतं हे टाळण्यासाठी तुम्ही काही सोपे घरग घरगुती उपाय करू शकता, जे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त घरातले दोन इंग्रेडिएंट वापरून आपल्या केसांना अशा प्रकारे माझे कसे केस झालेले आहेत तसे तुम्ही करू शकता. घाबरू नका, मी काही वेगळं सांगणार नाही, घरातल्या घरातच करायचं करायचं आहे. केस गळण्याचा त्रास काही नवीन नाही, पण यामुळे पूर्ण पर्सनॅलिटीवरही परिणाम होऊ शकतो. तुम्ही केस गळण्यावर अजिबात ध्यान देऊ नका. तुम्ही केस रिग्रोथ करण्यासाठी थोडंसं लक्ष द्या. केस गळत आहेत म्हणून जास्त टेन्शन घेऊ नका, कारण की केस गळणार ते गळू शकतात, कारण की जसं आपण झाडाचे पालं जसं वेळ झाल्यानंतर ते निघून जाते, गळून जाते, तसं असं आपले केस देखील असतात. पण त्याला जसं रिग्रोथ करायचंय त्याच्यावर तुम्हाला थोडंसं लक्ष द्यायचंय. माझे केस तर जास्त गळत आहेत तर त्याला टेन्शन घेत बसलं तर परत तुमचे केस जास्त गळणार आहेत. तर पॉझिटिव्ह थिंक करा आणि पॉझिटिव्ह विचार ठेवून तुमच्या केसांना रेमेडी स्टार्ट करा, म्हणजे तुमचे केस पुन्हा रिवर्ट करतील. तुमचे केस खूप छान दिसणार आहेत, जसं आहे तसं खूप छान आहेत. पण जे गळत आहे त्याला अजिबात लक्ष देऊ नका, त्याला रेमेडीवर ध्यान द्या. जे रेमेडी यूज करत आहे त्याच्यावर लक्ष द्या तुम्ही. चला मग रेमेडीला स्टार्ट करूया. काय घेणार आहे मी, सगळ्यात पहिले एक बाउल घेतलेले आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे जे आपण बनवणार आहोत. त्याच्यानंतर मी इथं माझा फेवरेट ऑइल घेतलेला आहे, कोकोनट ऑइल घेतलेला आहे. मी अधूनमधून हे देखील यूज करते आणि बजाज देखील यूज करते. तर तुम्हाला कुठला तुमचा फेवरेट आहे ते घेऊ शकता, तसं काहीच नाहीये. फक्त आपल्याला केसाला हेल्पफुल होण्यासाठी यूज करणार आहे. आपले केस गळत आहेत त्याला रिवर्ट करण्यासाठी आपण यूज करणार आहे. त्याच्यानंतर मी इथं लवंग घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता लवंग किती छान घेतलेले आहे. मी जास्त घेतलेले नाहीये, क्वांटिटी कमीच घेतली आहे, कारण की मी एक म्हणजे एक वेळा यूज करण्यासाठीच घेत आहे. जर तुम्ही बनवून ठेवत असाल तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. चार ते पाच घेतलेले आहे, जेणेकरून त्याला त्याचं पूर्ण म्हणजे पोषण यायला पाहिजे तसं घेतलेले आहे मी. तुम्ही क्रश देखील करून घेऊ शकता. पण त्याच्यानंतर मी इथं रोजमेरी घेतलेले आहे, जे वाळलेले रोजमेरीचे लीव्स असते ते घेतलेले आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण हे खूप छान यूज होतं आपल्या केसांसाठी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता आणि तुमचे केस म्हणजे खूप छान करू शकता, मी खरंच सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर मी आवळा पावडर घेतलेले आहे, जी मी घरात स्टोअर करून ठेवलेला आहे, ते आवळा पावडर घेतलेले आहे. तुम्हाला मार्केटून आवळे आणायचे, त्याला म्हणजे खिसून वाळून घालून नंतर त्याचं पावडर बनवून ठेवायचं. तुम्हाला एक वर्षभर यूज होतं. तुम्ही मार्केट बेस घेऊ नका शक्यतो तर, कारण की ते व्यवस्थित राहत नाही. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी हे घेतलेले म्हणजे एक पाणी गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती ते जे वाटी जे तेलाची आहे मी ठेव ठेवलेलं आहे, त्याला डबल बॉईल मेथडनी आपल्याला तेल यूज करायचे आहे. डायरेक्ट हीट करू शकत नाही, कारण की आपण लवंग वगैरे उपयोग केलेला आहे आणि त्याच्यानंतर आवळा पावडर यूज केलेला आहे, कारण की आपल्या केसांना पुन्हा रिव्हर्ट करायचे आहे, आपले केस गळतीवर थांब करायचे आहे. आणि तुमचे केस काळे वगैरे म्हणजे लवकर वाईट होत असेल तर देखील हे रेमेडी खूप काम करणार आहे, तुमचं खूप कारगर आहे. ह्याला जास्त वेळ द्या, कारण की हे डबल बॉईल मेथड आहे, त्याला वेळ लागतो. तुम्हाला दहा मिनिटं जर वेळ लागणार आहे. जर तुम्ही जास्त बॅच बनवत असाल तर तुम्हाला किमान एक तास तरी लागणार आहे. जोपर्यंत त्याचे पोषण ते तेलामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्हाला चांगलं बॉईल करायचं आहे. असं नाही की लगेच तुम्हाला काढायचं थोडं गरम झाल्यानंतर, असं नाही. त्याचा कलर पूर्ण चेंज होऊन द्यायचं तेव्हा तुम्हाला ह्याला बंद करायचं, तोपर्यंत अजिबात करायचं. ह्याचा कलर पूर्ण चेंज होऊन द्यायचा. आणि जे आपण इंग्रेडिएंट मिक्स केलेले आहे जे इतके इम्पॉर्टंट आहे आपल्या केसांसाठी, तर तुम्हाला चांगलं म्हणजे तेलामध्ये चांगलं ऑब्झर्व होऊन जायला पाहिजे. जे पोषण आहे ते तेलामध्ये यायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे केस गळती थांबणार आहे आणि तुमच्या केसांना सुंदर एक वाढ भेटणार आहे. असं नाही की रातातून एकच वेळेस तुमचे एक लावल्यानंतर केस वाढणार आहेत, तर त्याला थोडंसं वेळ द्यावा लागते. कुठली पण गोष्ट लगेच होणार नाही. जसं की तुम्ही मला व्हिडिओमध्ये विचारता की लगेच तुमचे केस पंधरा दिवसात म्हणजे वाढतील का, तर वाढायची म्हणजे एक लिमिट असते. आणि तुमचे केस गळती जे आहे जास्त गळत आहे ते म्हणजे तुम्ही दोन वेळा किंवा एक वेळा लावलं तरी तुम्हाला दिसणार आहे की तुमचे केस गळती बंद झालेली आहे, म्हणजे कमी होत आहे. असे डायरेक्ट कुठली पण चीज अप्लाय केल्यानंतर लगेच बंद होणार नाही. तर तुम्ही बघू शकता हे किती छान तेल होत आहे. मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे, लाईव्ह बनवून दाखवत आहे आणि तुम्हाला लावून देखील दाखवणार आहे. तर हे मी मिश्रण तुम्हाला गार होऊन द्यायचं आहे. बघू शकता अजून गरम आहे, कोमट असते वेळेस आपल्या तेल डोक्याला लावायचं आहे. तर बघू शकता आपल्याला काही इंग्रेडिएंट अजून मिक्स करायचे आहेत. तर ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई चे कॅप्सूल घालायचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही घ्या, नसेल तर तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइल असेल तर ते देखील घालू शकता किंवा बदामाचं ऑइल असेल ते देखील घालू शकता. तर याला घट्ट म्हणजे फोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जे ऑइल आहे ते तेलामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून चांगलं मिक्स व्हायला पाहिजे. आपल्याला आपल्या केसांना लावायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं मिक्स होऊन द्यायचं, एक चांगलं पेस्ट बनवायचं आहे. याला गाळून घ्यायची काहीच गरज नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल तर, त्रास होत असेल तर तुम्ही नक्की गाळून घेऊ शकता, पण मला असं काही वाटत नाही. धुवल्यानंतर ते सगळं निघून जाणार आहे. तर आता आहे अप्लाय करायची बारी. तर बघू शकता माझे केस किती गुंता झालेले आहेत नेहमीप्रमाणे, कारण की मी गुंता अजिबात काढून घेत नाही, मला खूप कंटाळा येतो. त्याच्यानंतर केस चांगलं कोंब करून घ्यायचे, जे केसामध्ये गुंता वगैरे आहे ते रिमूव्ह करून घ्यायचं, डायरेक्ट लावायचं नाही, जेणेकरून नंतर त्रास व्हायला नको म्हणून अगोदर आपण केस कोमिंग करून घेतो. आणि जे आपण तेल लावलेलं आहे ते त्याच्या मुळापर्यंत चांगलं पोहोचतं, त्याच्यामुळे तुम्हाला कंगवा कंगवा फिरवायचं खूप गरज आहे केसांना, जेणेकरून आपलं ब्लड सर्क्युलेशन छान होतं. जे आपण रेमेडी यूज करत आहे ते खूप फायदा होतो तुम्हाला. ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना माझ्यासारखं कंटाळा येतं त्यांना पण खूप करण्याची गरज आहे. मी पण थोडीशी शिस्त करते, कधी कधी नाशिस्त करते, कारण की मला कधी कधी खूप कंटाळा येतो म्हणून मी गुंता वगैरे काढत नाही. पण मी जेव्हा रेमेडी छान करत आहे, जेव्हा माझे केस गळत आहे तेव्हा मी खूप छान रेमेडी करते, ध्यान देऊन रेमेडी करते. त्याच्यानंतर गुंता काढल्यानंतर आपलं पूर्ण प्रोसेस करायचा आहे. तुम्ही केस गळतीवर अजिबात ध्यान देऊ नका, रेमेडीवर ध्यान द्या आणि तुमच्या स्कॅल्पवर ध्यान द्या. आणि माझ्या केसांचं खूप मला खूप कौतुक वाटतं खरंच. मला पैसे वगैरे काहीच द्यायची गरज नाही, मी घरातल्या घरात मी रेमेडी यूज करून माझ्या केसांना रिवर्ट करत आहे. तर मी हे एक छोटं कापसाचा तुकडा घेतलेला आहे, जे घरात कॉटन कपडा असतं ते देखील घेऊ शकता किंवा तुमच्याकडं मेकअप रिमूव्हर जे असतं ते टिश्यू वगैरे असतं ते देखील घेऊ शकता. मी जास्त पिळले म्हणून ते पूर्ण पुढे आलं माझ्या डोक्याच्या. तर तुम्हाला चांगलं स्कॅल्पला अगोदर लावून घ्यायचं. स्कॅल्पला खूप ध्यान द्यायची गरज आहे, कारण की तुमचं स्कॅल्पच प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आतून हेल्थ देखील चांगलं ठेवावं लागतं. जर तुम्ही आतून फिट नसाल तर तुम्हाला खूप गरज आहे आतून फिट ठेवायची, कारण की तुम्हाला जर तुम्ही वरतून कितीही काही लावलं तर काहीच फरक पडणार नाही. तुम्ही आतून फिट पाहिजे, तुम्ही योगा करायला पाहिजे, तुम्ही स्वतःला वेळ द्यायला पाहिजे, तुम्ही इंटरनली फिक्स असायला पाहिजे, तरच तुम्हाला वरची रेमेडी काम करते. किंवा तुम्ही असं नाही की तुमच्या आतून खूप प्रॉब्लेम आहे आणि वर-, वरतून तुम्ही लावत आहे तर त्याला काहीच उपयोग नाहीये. प्लीज तुम्हाला जसं म्हणजे तुम्ही आतून फिट नसेल तर कुठलीही रेमेडी ट्राय करू नका. हे तुमची रेमेडी काहीच तुम्हाला उपयोग होणार नाहीये. मी तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते. जर तुम्ही आतून बीट बी म्हणजे बाकी काही डेफिशियन्सी कमी असतील, तुमच्या बी ट्वेल्व असेल किंवा व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन बी असेल, काही जर तुमच्या बॉडीमध्ये कमी असेल तर ते अगोदर फिक्स करून घ्या. तुमच्या म्हणजे बॉडीमध्ये हिमोग्लोबिन कमी असेल तर ते देखील काढून म्हणजे व्यवस्थित करून घ्या. चांगलं चांगलं डाएट घ्या, तुम्ही बाहेरचं खाणं कम करा म्हणजे टाळा. प्लीज तुम्ही कुठली पण रेमेडी ट्राय करा, तर तुम्ही आतून फिट असले ना तुम्हाला बरोबर फायदा होणार. तुम्हाला अर्धा तास तरी तुम्हाला किमान वेळ द्यायला पाहिजे. तुम्ही योगा व्यवस्थित करा, म्हणजे वॉकिंग करा. मी योगा खूप वेळा सांगते व्हिडिओमध्ये, योगा करा. योगा करण्याची खूप गरज आहे, कारण की मी जेव्हा माझे हेअरफॉल होत होता तेव्हा मी साक्षात पाहिलं आहे की मी जेव्हा योगा करत आहे तेव्हापासून माझे केस म्हणजे अजिबात गळत नाहीयेत आणि माझी बॉडी इतकी छान राहते ना, व्यवस्थित झोप पण येते. आणि सगळ्यात मेन कारण असतं आपलं झोप न हो-, पूर्ण होणं, आपल्या केस गळतीवर खूप मोठा परिणाम पडतो. तर तुम्हाला अगोदर तुमची झोप व्यवस्थित करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही जास्त मोबाईल जरा यूज करत असाल तर ते देखील टाळायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या हेअर लेंथला व्यवस्थित केसांना तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमचं स्कॅल्प पूर्ण कव्हर झाल्यानंतर तुम्हाला हेअर लेंथला लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुमचं स्कॅल्प पण हेल्दी पाहिजे आणि तुमचे लेंथ पण हेल्दी पाहिजे. असं नाही की स्कॅल्पला फोकस केल्यानंतर लेंथ खराब करायची नाहीये. तर तुम्हाला हे आठवड्यातून दोन वेळा किंवा तीन वेळा लावू शकता. जर तुम्हाला हे रेमेडी सूट झाली तर तुम्हाला लगातार दोन महिने यूज करायचं आहे. जर तुम्हाला हे रेमेडी सूट होत नसेल तर तुम्ही दुसरी रेमेडी ट्राय करू शकता. असं नाही की हे जे रेमेडी आहे सगळ्याला यूज होतो. वेगळी वेगळी ज्याची त्यांची बॉडी वेगळी असती.
तुम्हाला प्रत्येक रेमेडी दोन वेळा यूज केल्यानंतर समजणार आहे की, की तुम्हाला काम करत आहे की रेमेडी नाही आहे. जर तुमच्यासाठी ही रेमेडी नसेल तर तुम्ही दुसरी ट्राय करू शकता. जर तुम्हाला हेअरफॉल कमी झालं नाही तर तुम्ही दुसरी रेमेडी नक्की ट्राय करू शकता. आणि जे मेथी हेअर ऑइल सांगितलेले आहे, मेथी हेअर पॅक सांगितलेले आहे, ते सगळ्यात बेटर आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वेगळे पण व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती जे तुम्हाला सूट होणार आहेत. मी तर हे आयब्रोला देखील लावून घेत आहे आणि आयलॅशेस लॅशेसला सुद्धा लावून घेत आहे. तिथं पण खूप फायदा होणार आहे आणि तुमचे केस पण खूप छान होणार आहे. तुम्हाला आठवड्यात दोन वेळा यूज करायचा. जेव्हा जेव्हा तुम्ही हेड वॉश करणार आहे तेव्हा यूज करू शकता. जर तुम्हाला रात्री ऑइल लावायचं असेल तर तुम्ही रात्री जेव्हा बनवून लावणार आहे तेव्हाच बनवून तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि कोमट तेल अप्लाय करायचं आहे, थंड तेल अजिबात अप्लाय करायचं नाहीये. आणि जर तुम्ही एक तास लावत असाल तर तुम्ही एक तास देखील लावत असाल तर तेव्हा देखील तुम्हाला नवीनच बनवून लावावं लागतं. असं नाही की मी बनवून ठेवते परत लावते, असं नाही. जेव्हा यूज करायचं तेव्हाच म्हणजे तुम्ही रेमेडी करा आणि तेव्हाच लावा. त्याच्यानंतर तुम्ही हेअर कोमिंग करून छान एक पोनी बनवून ठेवा, लाव ठेवू शकता. तर तुम्हाला केस अजिबात खुल्ला ठेवायचा नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली माझी रेमेडी? तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक देखील करा. माझी प्रेझेंटेशन तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक लाईक देखील करा आणि मला थोडंसं मोटिवेट भेटतं. आणि तुम्हाला ही रेमेडी फायदा झाली का नाही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी वेणी घालत आहे, बघू शकता वेणी घातलेलं खूप फायदा असतो. मला कोणीतरी व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही वेणी घालत जावा, पोनी घालत जावा, म्हणून मी घालत आहे. तेव्हापासून माझ्या केसाला एक शिस्त लावलेली आहे आणि तिथूनच माझे केस गळती थोडीशी कमी झाली अशी वाटते. कोणी सांगितले ते thank you त्यांना, कारण की मी जास्त बुचडाच घालते, वरती जे आंबाडा असतं तेच घालते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. आणि माझं केस बघू शकता कसे झालेले आहेत, तुमच्या नजरेच्या समोर आहेत. असं नाही की काही वेगळं दाखवत आहे, जे आहे रिअल दाखवत आहे. Bye and take care.